खालील वाक्यातील क्रियाविशेषणाचा प्रकार ओळखा. रोहिणीच्या समक्ष ही दुर्घटना घडली. ठीक आहे, रोहिणीच्या समक्ष ही दुर्घटना घडली. कालवाचक क्रियाविशेषण, स्थलवाचक क्रियाविशेषण, रीतिवाचक क्रियाविशेषण, परिणामवाचक क्रियाविशेषण. ठीक आहे, बघा आता लक्षात घ्या, रोहिणीच्या समक्ष ही दुर्घटना घडली याच्यामध्ये समक्ष हे क्रियाविशेषण अव्यय आहे आणि ते रोहिणीच्या समक्ष याचा अर्थ असा होतो की रोहिणीच्या समोर घडली. समक्ष याचा अर्थ काय होणार? रोहिणीच्या समोर. म्हणजेच समक्ष हा जो शब्द आहे हा काय करतो? स्थळ दाखवतो आणि म्हणून ते स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. वाक्यातील क्रिया कुठे घडली, कोणत्या ठिकाणी घडली ही सांगणारी जी क्रियाविशेषण अव्यय असतात, ठीक आहे, त्यांना आपण स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय म्हणतो. आणि मग समक्ष म्हणजेच रोहिणीच्या समोर याचा अर्थ हे क्रियाविशेषण अव्यय स्थळ दाखवते आणि म्हणून आपलं उत्तर असेल 2 नंबरचा पर्याय, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. Okay, yes.